नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे EduTech Rohitमध्ये. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचे वेब पोर्टल आता उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे सरकारमार्फत. तुम्ही पूर्वी जे ॲपवर फॉर्म वगैरे भरत होता किंवा तिथे माहिती पाहत होता, ती आता तुम्ही वेबसाईटवर सुद्धा ॲक्सेस करू शकाल. यासाठी तुम्हाला तुमच्या गुगल क्रोमवर जायचं आहे आणि सर्च करायचं आहे लाडकी बहीण महाराष्ट्र. मी जसं सांगतोय ॲज it is तुम्हाला टाकायचं आहे, नाहीतर ते पेज जे आहे ते ओपन होणार नाही. Ladki Bahin Maharashtra dot government in या पद्धतीने टाकायचं आहे किंवा मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, ती तुम्ही कॉपी करून टाकू शकता डायरेक्ट. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी ऑफिशियल वेबसाईट आहे, वेबसाईट पोर्टल जे ओपन झाले ते आता उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय, या ठिकाणी तुम्हाला योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्र, अर्जदार लॉग इन असे ऑप्शन्स देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी पोर्टलवर प्राप्त अर्जाची एकूण संख्या, मंजूर अर्जाची एकूण संख्या, एकूण लाभार्थ्यांची संख्या म्हणजे लिस्ट वगैरे सगळी माहिती या ठिकाणी अपडेट केली जाते डेली. याचबरोबर तुम्हाला सगळी माहिती जी आहे माझी लाडकी बहीण योजनेबाबत ती या ठिकाणी तुम्हाला भेटेल. पात्रता, अपात्रता, अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने करावी, त्याचबरोबर अर्जदार लॉग इन सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही तुमचे जे अर्ज आहेत ते अप्रूव्ह झालेले आहेत किंवा नाही ते पाहू शकाल मोबाईल लॉग इन करून आणि तुमचा पासवर्ड टाकायचा आणि या ठिकाणी जो नंबर दिसतोय, कॅप्चा जो दिसतोय तो ॲज it is टाकून या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करता येईल. जर तुम्ही या ठिकाणी खातं ओपन करू इच्छिता तर ते सुद्धा या ठिकाणी करू शकता. खाते नाही, खाते तयार करावर क्लिक करायचं तुम्हाला. त्यानंतर तुमची सगळी जी माहिती आहे, जसं की आधार कार्डवर जे नाव आहे ॲज it is टाकायचे, मोबाईल नंबर, पासवर्ड, पासवर्डची पुष्टी, जिल्हा, तालुका, गाव, महानगरपालिका किंवा नगरपालिका, ऑथराइज्ड पर्सन आणि या टर्म ज्या आहेत ॲक्सेप्ट करून या ठिकाणी तुम्ही कॅपचा टाकून अर्जसुद्धा करू शकता. साईनअप करायचं आहे तुम्हाला या ठिकाणी. त्यामुळे या ठिकाणी एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही ॲक्सेस करू शकाल तुमचं लॉग इन, अर्जदार लॉग इन. ठीक आहे. तर या ठिकाणी टोल फ्री संपर्क क्रमांक पण देण्यात आलेला आहे, जो आहे एकशे एक्क्याऐंशी. जर तुम्हाला काही मदत पाहिजे असेल, प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क साधू इच्छिता. तर सरकारने ही ऑफिशियल वेबसाईट जी आहे ती लॉन्च केलेली आहे, Ladki Bahin dot Maharashtra government dot in. मित्रांनो, ही लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन त्यावर क्लिक करून डायरेक्ट पाहू शकता. किंवा या ठिकाणी तुम्हाला जर लॉग इन करायचं असेल किंवा नवीन फॉर्म जर भरायचा असेल तर या ठिकाणाहून तुम्ही आरामात भरू शकाल. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच अपडेट तुम्हाला भविष्यातही भेटत राहतील.